ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील कॉलेज रोड परिसरामध्ये असणाऱ्या एकनाथ नगर येथील एका अपार्टमेंटमधील दोन फ्लॅट अज्ञात भामट्यांनी सहा मार्च रोजी दुपारच्या सुमारास फोडून घरामधील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली आहे. भर दुपारी झालेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी शहरामधील कॉलेज रोड परिसरामध्ये एकनाथ नगर येथील रामलक्ष्मी अपार्टमेंट इथे दुसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये सागर वसंत वणे हे राहतात. तसेच तिसऱ्या मजल्यावरती कानिफनाथ पाटीलबा बनकर हे राहतात. वणे आणि बनकर हे दोन्ही कुटुंब सहा मार्च रोजी सकाळी त्यांच्या घराला कुलूप लावून कामानिमित्त घराच्या बाहेर गेले होते. वणे हे दुपारी दीडच्या दरम्यान घरी आले. या दरम्यान अज्ञात भामट्यांनी सागर वणे यांच्या घराचा कडीकोंडा कटरच्या साहाय्यानं तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि घरामधील सामानाची उचकापचक करून सुमारे अडीच ते तीन तोळे सोन्याचे दागिने आणि सुमारे चार लाख रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. त्यानंतर भामट्यांनी तिसऱ्या मजल्यावरील कानिफनाथ बनकर यांच्या घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. मात्र बनकर यांच्या घरामध्ये भामट्यांना काहीच सापडलं नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडखे तसेच सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार सूरज गायकवाड, नदीम शेख, विकास साळवे, अंकुश भोसले, जयदीप बडे, सतीश कुराडे तसेच अहिल्यानगर येथील श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. यावेळी श्वान पथकानं भामट्यांचा माग घेण्याचा प्रयत्न केला असता श्वान जागेवरच घुटमळत राहिलं. त्यामुळे श्वान पथकाकडनं कोणतीच माहिती मिळाली नाहीये. मात्र ठसे तज्ज्ञांनी ठसे मिळवण्याचा प्रयत्न केलाय. गजबजलेल्या ठिकाणी भर दुपारच्या दरम्यान झालेल्या या घरफोडीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या परिसरात कुठेही सीसीटीव्ही कॅमेरे नाहीयेत, त्यामुळे तपासकामी अडचणी निर्माण होत आहेत. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.